गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ तर नाही राहिली, नऊ वाजल्यात पार. माझं चाललंय धुणं धुवायचं आणि आम्ही खालच्या खालच्या घरीतली मोटर वर आणून टाकली. काय झालं होय?
येई नाही की पाणी आता.
काय झालं?
आता काय झालं काय समजत हाय की, पण येई नाही की वर.
म्हणजे विहिरीत पाणी आहे की राहू दे, दमती मोटार, कारण का मोटर जळलेली भरून आणली का नाही, आणि ती तिला आता गाळात ही झाली, ती तिला ती श्वासा नाही आता.
सोसा नाही का?
हम्म ते लोड झाला की तसं होतंय. किती पाणी काय नाही ती बांध किती तू सोड की त्याला कशाला हात लरलं
वर धरावं लागते तेव्हा येतंय पाणी.
मग त्याला बोर बांधू का धरून? थंब बांधते, बांधलंय का?
बांधलंय तिकडून.
पाणी भरतोया म्हटलं थोडासा वाटा सारवाव दोन चार बादल्यांचा.
तुला वाट्याचं पडलंय इथं माणसाला आंघोळीला पाणी नाही.
अगं नाही की हो, माझे तर गुरव बसलेत, बघितलं ते इकडच्या टाकीत बघ थोडंसं पडलं तेवढंच म्हणलं गुरांचं भागल. धुणं धुवून काढलं, तिथं पॅक जोड फक्त,
येतंय का
नाही तर थोडा वेळ बंद ठेव.
आता काय दम काढीस तर पाणी निघतं. काय त्यात किडाय त्या पाण्यात.
पाणी ठेवतात का ती?
अगं नाही अश्विनी टपात भर, उली उली येतोय तसंच
अगं टपातच भरती खाली.
भर टपातच.
नाही येईना त्याच्यात येईना. रात्री तर येईनाच. काय चालू आहे का फॅन फॅन काय?
काय नाही चालू, सगळं बंद केलंय आम्ही, लाईटी बंद करून आले घरातल्या सगळ्या. आज आड दमाव मोटराचा काय चाललंय मलाच काय का नाही. निवरण नि खालच्या हिरीतनं तिथनं आणून खालच्या हिरीतनं काढून वरच्या हिरीत टाकन, वरच्या हिरीतनं आणून खालच्या हिरीत. कपडे धुतली सगळी टोका तशी हेलपाटं मारीत मारीत. आता ती वाळू घालती. शान ठेवलं होतं म्हटलं दोन तीन बादल्या तेवढं टापाने पाणी भरून हे करा. तर अजून तिचं धुणं हे राहिले, तिचंच पाणी भरलं नाही अजून. लय अवघड आहे हा महिना व्हायचा आमच्यासाठी कठीणच जातो पाण्याला. त्याला एकदा गुरांना खायला टाकते आणि मग धुणं वाळू घालते. गावलं का? हा याच्यात धणा पावडर आहे आणि ती हळद. काय पाहिजे होतं?
जिरी ग.
जिरी टिपत आहेत पुड्या जिरीच्या. हम्म दोन तीन पुड्या आहेत की. जिरी किती मोठी आणली आता मी पावशेरचा पुडा आणलाय की मोठा.
ती आहे की मी फोडली नाही ग, ती बारकी फोडायची.
बारक्या पुड्या आहेत की.
मग तीच बारकी म्हणजे फोडायची.
वांग्याची तयारी चालली, कणिक मळून ठेवली या. कणिक मळलेली कुठे गेली? हा वर ठेवली या. मी म्हणलं कणिक मळून ठेवलेली कुठे गेली?
त्यांनी खाय की बाया मळलेली.
वर ठेवली तो का इथं वर झाकून वांग घालायचं शिजाय.
अगं आपण इकडे तिकडे जातो, घर उघडं राहतं.
हां आणि उशिरा स्वयंपाक चाललाय, सगळं आवरले, धार काढून ठेवली दूध घालायसाठी. पोरांच्या वाट बघती, पण आता पोरच येते. पोरांचा की दीड तास पेपर असतो. ह्याचा राहिलाय काय ते वेगळंच म्हणतात पॅटचा. पॅटचं पेपर चालू आहेत, कसलं काय माहीत नाही, आम्हाला नव्हतं पॅटचं पेपर. स्वयंपाकाची तयारी चालली आणि हो का तर मी सडा कालवून ठेवलाय.
तर काही निघलंय बाया नवीन नवीन.
तर एवढं एवढं तरी घेते म्हटलं दारातलं, पाच सहा बादल्या हे करून करून काय असेल ते असेल.
त्या पाण्यासाठी तर नुसता
सकाळपासून ते पाणी मोटरचं इकडं तिकडं आणि ती चालले, त्याच्यामुळं पार साडेनऊ वाजल्यात आता.
कुठलंच बिजाना मोटर तर चालाना नुसता होता.
मी कपडे धुतली, गुरांना दोन वेळा खाया टाकलं, गुरांचं आवरलं, पान दाखवायचं पण म्हणलं एवढं सारं हो, कपडे पण धुतले. आणि आबांचं काय लाईट आली काय, आबांनी मोटर चालू केली वाटतं खाली, केली चालू. पाणी येतंय उली उली, कपडे धुवून वाळू घातली. म्हणलं ह्या उली उली तोटीला पाणी येतंय वर, काही चारांना सोडून उली जाते. चला आता पाठदिशीने हे करून घेते, काढते सारवून. काय करू, दारात करमा नाही, नुसता राडा पाया खांदून ठेवलाय, त्याचा जापना झालाय, उगाच खांदून ठेवलाय वाटायला लागले. ते एक दारात दिसतंय, त्याच्यात सारा केर जाऊन साचतो या. कशाचं काय नसता.
मोहरी काय आणि ना जिरी चालती पण मोहरी बेसन नाही.
आता कशाला लागायची तुम्हाला मोहरी? आता आता जायचंय की बाजार आणायला, आज उद्या नाही तर परवा, मग येते मोहरी घेऊन.
आता नाही, आता काय दोन चार महिने दे नाही आता.
मस्त मोठी लय मोठी पुडी आणून देते एकदाच तुम्हाला मोहरीची. काय करायचंय आम्हाला त्याला आमच्या मोहरीचं काय मलाच कळना. पाणी येते तर वर घेऊन द्या, टाइमपास करायला नको. सकाळी सकाळची कामं केली तर बरं. ऊन लागायला लागले की वाटा सारू वाटा नाही, आणि पाणी नाही पाणी नाही करून तर पार दारात पार हिवायला बारी. धरी एक तर त्या झाडाचा साऱ्या पाला पडलाय, ती एक वैताग. रोज झाडलं तरी तेवढाच येतो या, धड कुठलंच नीट धड धड नीट नाही. त्याच्यापेक्षा थोडंसं सारून काढलेलं बरं. आणि आवळ्याचं झाड बरोबर चार वर्ष झाले आवळ्याच्या झाडाला. आवळा एवढा आहे एवढाच आहे, वाढानाच आहे, चार वर्ष झाली. ह्या झाडांच्या आधी ही झाड लावलं होतं आणि आम्हाला गिफ्ट दिलं होतं एका दादांनी, पण त्यांचं नाव, त्यांचा आर बी एसला व्हिडिओ पण होता, R B S vlog, Ravi Shinde व्लॉगला पहिलं जुनं चार वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी तवा दिलेलं होतं. पण ती काय सुधारणा काय टाकतात त्याला तुम्ही सांगा एकदा त्या झाडाला आवळ्याच्या, म्हणजे मग ती टाकते मी, सुधारलं तर सुधारलं.
मम्मी काय करते या?
सारून काढते की बाबा काय करू, बघ की कसलं झालंय,
रेसिपी चालली, रेसिपी सारवानाची.
कसलाही वाटा झालाय, पार डोकं दुखायला लागलंय नुसतं.
बघ कसलं मस्त सारावती आहे का रेसमा.
एवढं एवढं तरी म्हटलं एवढं एवढं सारवण झालं आज, उद्या एवढं उली उली का होईना रोज एका बाजरीचं तरी सारून काढावं लागेल दोन तीन दिवस थोडं थोडं. आता आज एवढा काढते, संध्याकाळनं परत तेवढा, उद्या सकाळ तेवढा, असं काढते.
झालं की बाबे इकडं
तुला काय होतंय?
आणि आता एवढा एक टप होईल काय, एवढ्या टपात काय होईल ती होईल. अजून गुरं दाखवायच्या, त्यांना खायला टाकायचं.
जेवा जेवा आणून जेव जेवा आता तिकडून.
पण हे एवढं सारवलं तरी कसं दिसायला लागलं, इकडचं बघ कसं दिसतंय. काय करू, नाही सारवाव तरी पंचायत धुणं हे धुतलं, सगळं काम आवरलं आणि म्हणलं उन्हाच्या आधी थोडं सारून घ्यावं, पण हो ऊन पण चटकाय लागलं. तुम्ही शाळेत आला म्हणजे बऱ्याच वाजल्यात, गुरु वाट बघित असताना पाणी दाखवायसाठी. पण आता एवढं घेते सारवून, एवढं हे हो का एवढं होईन असं. आणि मग बघू पाच वाजता त्यात नाही पाणी, मग हे टाकी खरडून खरडून चाललंय.
सकाळी चालायला गोळी येणार नाही. तू म्हणली काय करतात.
असू दे, आजीच्या चालल्या चपात्या लाटायच्या.
आण नको गाडी.
चलो
हम्म.
शिकन की सकाळचं दिवस
पप्पांनी शिकवली मला अर्धी.
रेसिपी म्हणतोय त्याला, ते रेसच पिया नाही. त्याला थोडी हळूहळू पुढे घे, नाही पुढंच काय नाही, नुसते ते ब्रेक दाबून बसते.
हो का
आता कशी शिकणार मग ते?
कस काय आमच्या चपात्या चालल्या छानपैकी गरम गरम पोरांना. पोरं आल्यावर लाटाय सुरुवात केली, का तर पोरं खात नाही ती, शाळेतनं दमून येते ती.
काय केली भाजी?
भाजी केली वांग्याची, म्हणलं लेकरांना आलं की गरम गरम खायला करायचं.
हो की.
कणिक भिजाय घातली होती उठल्यापासून.